वेगळं आहे आणि भावनिक सुद्धा आहे माझ्यासाठी. आजच आदरणीय राऊत साहेबांच्या बरोबर सकाळी सांगलीतनं हेलिकॉप्टरनं मुंबईपर्यंत आलो. लगेच मागणं फोन चालू झाले, हेलिकॉप्टरमधनं मुंबईला गेला काय, बुडाला आग लागली का म्हणलं, शेतकऱ्याचा मुलगा जर हेलिकॉप्टरमध्ये बसत असला, काय झालं तुम्हाला म्हणलं. आणि हे फक्त शिवसेनेचे नेते आणि शिवसेनाच करू शकते हे त्यांना मी ठासून ठणकावून सांगितलं. कारण ज्या ज्या गोष्टी आजपर्यंत केल्या त्या मी माझ्या जिल्ह्यासाठी, माझ्या गावासाठी, माझ्या गुरूंसाठी आणि आई वडिलांसाठी, आणि इथून पुढे जे करणार ते शिवसेना पक्षासाठी करणार फक्त. साहेब, थोडक्यात सांगतो मी, आमच्या सांगली जिल्ह्याला 28 वर्ष महाराष्ट्र केसरीची गदा नव्हती. ती सर्वांच्या आशीर्वादानं मी 28 वर्षानंतर महाराष्ट्र केसरीची गदा सांगली जिल्ह्याला मिळवून दिली. त्यानंतर 35 वर्ष महाराष्ट्रात डबल महाराष्ट्र केसरी कोण झालेला नव्हता. परत सर्वांच्या आशीर्वादानं 35 वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये डबल महाराष्ट्र केसरीच्या गदा मी सांगली जिल्ह्याला मिळवून देऊ शकलो. त्यानंतर गेल्या वर्षी, आज मला वाटते 7 तारीख आहे, 9 एप्रिलला गेल्या वर्षी भारतातली सर्वात मोठी बैलगाडी स्पर्धा मी माझ्या भाळवणी गावामध्ये घेतली होती, तीही सांगली जिल्ह्यात घेतली होती. भारतातली सगळ्यात मोठी तालीम उभारायचं काम चालू आहे, जवळजवळ 30% काम झाले, पूर्ण झालेलं आहे. काल राऊत साहेबांनी तिथं भेट दिली तालिमेला. भारतातील सर्वात मोठी तालीम उभा करण्याचं काम हेही सांगली जिल्ह्यात चालू आहे. आणि आजपर्यंत गेल्या देश स्वतंत्र झाल्यापासून कुणाच्याही डोक्यात न आलेली कल्पना, आर्मीसाठी रक्तदान, सांगली जिल्ह्यातून 1 लाख जणांचं रक्तदान करायचं आणि भारतासाठी व भारतीय सेनेसाठी द्यायचं. ह्या अशा अनेक सामाजिक उपक्रमातनं मी जिल्ह्यातील सर्व जनतेसमोर गेलो आणि खरोखर आदरणीय उद्धव साहेबांनी, राऊत साहेबांनी, देसाई साहेबांनी हा एक विश्वास माझ्यामध्ये निर्माण केला की तुम्ही खरोखर लोकसभेचे उमेदवार होऊ शकता आणि तुम्ही निवडून येऊ शकता. आणि आज काय चित्र चालू आहे तुम्हाला सर्वांना मी वेगळं काय सांगायला नको सांगलीच्या उमेदवारीवरनं, पण काही जरी झालं तर सांगलीचा खासदार मीच असणार आहे एवढं तुम्हाला मी आज ठणकावून सांगतो. आणि या शिवसेनेच्या पाठिंब्यामुळं, शिवसेनेच्या आशीर्वादामुळं, आदरणीय बाळासाहेब ठाकरेच्या आशीर्वादानं असेल, सर्व नेते मंडळीच्या आशीर्वादाने असेल, येणाऱ्या काळामध्ये मी जेवढा संघर्ष माझ्यासाठी शिवसेना पक्ष आज करते तेवढा संघर्ष करून मी शिवसेनेची मशाल आणि माझी महाराष्ट्र केसरीची गदा दिल्लीपर्यंत घेऊन जाणार, एवढाच तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.